नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मालवणी रेसिपीमध्ये मी आज तुमच्यासाठी पौष्टिक अशी थंडीमध्ये खायसाठी मी हलीम डिंकाची खोबऱ्याची कापं घेऊन आलेली आहे. खूप छान रेसिपी आहे, खायला अप्रतिम आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आणि व्यवस्थित अशी बघा मस्त अशी व्यवस्थित झालेलं आहे, जरासुद्धा असं कुस्करलं वगैरे नाही ही वडी, सुंदर अशी ही वडी आहे. तर तर ही वडी कशी मी केलेली आहे त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पाहू आपण ही रेसिपी. तर मी आता आधी काय करते, तुम्हाला साहित्य दाखवते. एक मी पूर्ण असं अख्खा नारळ घेतलेला ओला, तर तो चांगला फोडून असा मी असं किसून घेतला आणि थोडंसं मिक्सरला असं भरडून घेतलेलं आहे. मग हे जाड वगैरे जर काय असेल तर ते व्यवस्थित होऊन जाते. तर हे दोन वाटी मी ह्या वाटीच्या प्रमाणाने दोन वाटी हा ओलं खोबरं मोजून घेतलेला आहे. त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर तुम्ही व्यवस्थित असं प्रमाणात जर केला तर तुमची वडी एकदम अशी मस्त सेट होईल, एकदम जरासुद्धा कुस्करणार नाही. तर आता मी गॅसवर कढई ठेवली, ती चांगली गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी दोन चमचे तूप घातलेलं आहे. ह्याच्यात मी तुपाचाही जास्त वापर केलेला नाही आहे, एवढाच हा आणि थोडंसं अजून लागणार आहे, जास्त मी वापर केलेला नाही. तर आता ह्याच्यामध्ये डिंक घालायचं आहे. डिंक आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. तर आता ह्याच्यामध्ये हलीमसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. तर आता डिंक व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे मी आणि ते चांगलं व्यवस्थित परतून त्याला मी काढून घेतलेलं आहे. आता मी हलीमसुद्धा तसंच मी व्यवस्थित परतून घेते आणि तेही व्यवस्थित मी काढून घेते. तर आता झालेलं आहे हलीम पण चांगलं भाजून. तर आता मी त्याच कढईमध्ये एक चमचा मी तूप घेतलेला आहे, एकच चमचा तूप घेतला आणि मगाशी दोन चमचे तूप घेतलेलं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त मी तुपाचा वापर जास्त मी केलेला नाही. तर आता हा खोबरं जो असतो ना, तर आपण तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तो खोबऱ्यामध्ये जो ओलावापणा असतो तो व्यवस्थित जायला पाहिजे. त्याच्या आधी आपण खोबरं तीन चार मिनटं असं परतून घ्यायचं आहे. ते परतून घेतलेलं आहे मी. तर बघा असा मस्तपैकी असा सुका कोरडा झालेला आहे आता हा. तर आता याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. आता गूळ घालताना गूळ घालून मी दोन अडीच चमचे साखर घातलेली आहे. तर साखर घालायचं कारण म्हणजे ती वडी व्यवस्थित अशी सुटली जाते आणि जरासुद्धा अशी नरम मऊ अशी पडत नाही, सेट अशी होते मस्त अशी, म्हणजे जशी उचलली की ती उचलू शकते अशी आहे. नाहीतर वड्या आपण काढताना गेलं की ती कुस्करते, चपटी होते, मऊ पडते, असं होऊ नये म्हणून. तर आता व्यवस्थित हे जरासं परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्येच मी हलीम घालणार आहे. तर हलीम पण व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे, कारण ह्याच्यामध्ये चांगला तो शिजून जातो आणि मस्त असा खाताना वगैरे मस्त असे त्याचे गोळे लागले जातात. तर असा व्यवस्थित आता हा परतून घ्यायचा आहे. तर चांगला असा हा हे व्हायला पाहिजे, मेल्ट व्हायला पाहिजे गूळ. आता झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी हळद घालणार आहे. तर अर्धा चमचा हळद घालायची आहे. तर आता हळद पण व्यवस्थित अशी मिक्स झाली पाहिजे. हळद ही आपल्या शरीरासाठी खूप चांगली आहे. आता डिंक मगाशी मी जे व्यवस्थित परतून घेतलं होतं ते आता मिक्सरला भरडून घेतलेलं आहे. तर असं हे डिंक तुम्ही हवं तर कुस्करून पण घेऊ शकता, पण मी मिक्सरला असं जरा फिरवून घेतलेलं आहे.
तर आता हे चांगलं आता व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. आता ह्याला व्यवस्थित ना असा ह्याचा गोळा व्हायला पाहिजे, तेव तेवढा वेळ आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर हे दहा पंधरा मिनटं आपल्याला लागतात व्यवस्थित असं परतायला. तर मस्तपैकी असं हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर आधी मी आता थोडासा असा एका प्लेटीमध्ये गोळा घेते, बघते सेट झाले की नाही, तोपर्यंत आपण हे पर व्यवस्थित परतत राहायचं आहे. आता याच्यामध्ये मी वेलची पावडर घालते. आता वेलची पावडर घालून झाल्यानंतर आपण व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत जोपर्यंत हे सेट होत नाही. तर हे बघा थोडंसं असं सेट झालेलं आहे. बघा असा गोळा तयार होतोय आणि बघा असं चिपकत पण नाही आहे, मस्तपैकी असं झालेलं आहे. तरी पण मी दोन मिनटं अजून परतून घेणार आहे, म्हणजे अजून चांगला तो सेट होऊ शकतो. तर आता हे बघा जरासुद्धा करपलेला नाही आणि मस्त असं कढईला सुटायला लागले, म्हणजे तूप जे होतं ते सुटायला लागले जरा जरा आहे ते, आणि कढईला चिटकत नाही आहे. म्हणजे आता हे जरा पे झालेलं आहे बऱ्यापैकी. तरी पण आता मी हे तुम्हाला प्लेटीवर एकदा काढून ब तुम्हाला दाखवते, तोपर्यंत हे परतत राहायचं आहे. तर बघा आता एका प्लेटीमध्ये मी थोडं तुम्हाला दाखवते. तर असं हे जरासं घ्यायचं, थोडं थंड होऊन द्यायचं. थंड झाल्यानंतर हाताने बघायचं त्याचा गोळा व्यवस्थित सेट होतो. बघा आता मस्तपैकी असा हा गोळा लगेच तयार होतोय आणि झालेला आहे आता सेट. तर आता मी हे गॅस बंद केलेला आहे, मी झालेलं आहे आता. आणि गॅस बंद करायचा आणि असंच हे एक मिनटं तसंच ठेवायचं आहे. आणि आता एका प्लेटीला मी तूप लावून घेते व्यवस्थित असं, थोडंसं मी तूप घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मग हा जो मगाशी केलेलं बॅटर ते घालायचं आहे व्यवस्थित असं. हे गरम आहे तर चमच्यानी किंवा प्लेट तर असं हे परतून जरासुद्धा बघा प्लेटीला पण चिटकत नाही आहे, कारण याला तूप असल्यामुळे नाही चिटकणार ते. आता व्यवस्थित हे मी सेट करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला ना चांगलं असं बघा मस्त अशी मला जाड वडी पाहिजे म्हणून मी थोडं जरा जाडसर केलेलं आहे, तुम्ही याच्यापेक्षा पातळही करू शकता. तर आता त्याला झाकण लावून एक दोन तास तसंच नॉर्मल टेम्परेचरवर ठेवून द्यायचं आहे, फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज नाही. तर आता हे मी एक दीड तास चांगलं असं दोन तास मी चांगल्याला सेट होऊन दिले. बघा आता ही वडी पाडताना जरासुद्धा सुरीने बघा मी वडी कापून घेते तर जरासुद्धा कुस्करत नाही आहे, म्हणजे चांगली सेट झालेली आहे. नाही तर वड्या पाडताना ती कुस्करा होतो किंवा असं त्याचं बॅटर निघत राहतं, तर तसं निघू नये म्हणून व्यवस्थित असं योग्य प्रमाणात तुम्ही नक्की करा. तर बघा आता मी सगळे असे कटिंग करून तुम्हाला दाखवते. तर मी अशी चांगली चौरस अशी कटिंग करून घेतले, छोट्या छोट्या अशा वड्या तयार करून घेतल्या. मस्त अशी जर चौरस अशी वडी तयार झालेली आहे बघा, जरासुद्धा कुस्करत नाही, सुटते पण हे मस्त प्लेटीमधून. तर बघा खूप छान आहे. तर ही रेसिपी कशी वाटली तुम्ही मला नक्की कमेंटद्वारे नक्की सांगा आणि नक्की ही रेसिपी एकदा थंडीमध्ये नक्की करून पहा. एकदम साधी सोपी आणि अशी सरळ रेसिपी आहे, काहीही अवघड रेसिपी नाही आहे आणि लवकर होणारी रेसिपी आहे आणि ही कुणीही करू शकाल. एकदम योग्य प्रमाणात मी तुम्हाला दाखवली आहे. याच्यात मी एक्स्ट्रा वगैरे असं काहीही घातलेलं नाही, जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तेच मी केलेलं आहे. तर तुम्ही एकदा ही रेसिपी थंडीमध्ये नक्की करून पहा. एकदम हेल्दी रेसिपी आहे. तुमची लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत ही रेसिपी कुणीही खाईल. मस्त अशी आहे बघा. गरोदर बायकांसाठी तर अतिउत्तम ही रेसिपी आहे. तर ही वडी नक्की करून पहा. ही वडी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला कमेंटद्वारे नक्की सांगा. जर ह्याच्यात काही जरी चुकलं असेल ते पण मला नक्की सांगा. आणि तुम्हाला ह्याच्या व्यतिरिक्त कुठली अजून रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही मला ती पण रेसिपी तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की सांगू शकाल. मी तुमच्या ती रेसिपी तुमच्यासाठी मी नक्की करेन. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि असेच माझे तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. अशाच तुम्हाला मी नवीन नवीन रेसिपी तुम्हाला.